कंत्राटदारांची थकबाकी देणार असं सरकारने सांगितलं, मात्र फक्त 20 कोटीच रुपये कंत्राटदारांना मिळाले. बाकीची थकबाकी अजूनही बाकी असल्यामुळे आज कंत्राटदारांनी एक मीटिंग घेतलेली आहे आणि या ठिकाणी त्यांनी निर्णय केलेला आहे की पूर्ण जी थकबाकी आहे ती आल्याशिवाय आम्ही काम करणार नाही. काम बंद आंदोलनाचा इशारा सुद्धा त्यांच्याकडून. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. विदर्भाचे अध्यक्ष आपल्यासोबत सरोदेजी आहे. सरोदेजी, काय नेमकं तुम्ही मीटिंग घेतली आज, काय नेमकं ठरलं आहे?
मीटिंग घ्यायचं मागचं कारण म्हणजे की मागच्या 20 दिवस 25 दिवसापासनं आम्ही सरकारला आगाह केलं होतं की आमचे जे थकीत देयके आहेत ते तुम्ही 150 कोटीचे देयके दिल्याशिवाय आम्ही कामं करणार नाही. त्याच्यामुळे आम्ही मध्यंतरी काम बंद पण केले होते, परंतु शासनाकडनं स्वतः मुख्यमंत्री म्हणाले, पालकमंत्रींनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता यांनी सर्वांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमचे पैसे गव्हर्नमेंटकडे आहेत आणि ते लवकरात लवकर 8-10 दिवसात येतील. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं म्हणून आम्ही पुन्हा काम सुरू केले. परंतु आज जेव्हा आम्हाला असं कळलं की 150 कोटी थकबाकी असताना शासन आम्हाला फक्त 20 कोटी देत आहे आणि या वर्षीचे पुन्हा 90 कोटीचे कामं आमच्याकडनं करून घेत आहे, तर हे कॉन्ट्रॅक्टरची फसवणूक आहे. त्याच्यामुळे आम्ही आज त्यांना पुन्हा इशारा दिला की आम्ही उद्यापासनं पूर्ण काम, जे काही काम ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत आम्ही पूर्ण बंद करणार आहे.
अधिवेशनाला अगदी काही दिवस राहिलेले आहे, अशामध्ये अधिवेशनाचे कामं रखडणार मग?
अधिवेशनाचे कामाचा ॲडव्हान्स प्रत्येक वर्षी देण्यात येत आहे. यावर्षी ते का बरं थांबवलं आणि का बरं देत नाही याच्या मागचं रहस्य माहीत नाही आहे. आणि अधिवेशनाच्या कामात जर विलंब होत असेल तर आम्ही इतका पत्रव्यवहार त्यांना केलेला आहे की याची सर्वस्वी जबाबदारी जी आहे ही PWD विभागाची राहील.
तर अधिवेशनाच्या कामात जी तयारी आहे ती रखडणार आहे. तुमचं पूर्णपणे काम बंद आंदोलनाचं तुम्ही इशाराच.
हो, सर्वांनी ठरवलेलं आहे की आम्ही पूर्ण काम करू, कारण आम्ही असं एकही हे दिलेलं नाही आहे की सरकारला आम्ही निवेदन दिले, TV मीडियाकडनं बातमी गेली, आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले, प्रत्येकाला सांगून सांगून की येत आहे, येत आहे पैसे, परंतु ही तर आमची निव्वळ म्हणजे चेष्टाच आहे कॉन्ट्रॅक्टरची. एवढं मोठं राज्य सरकार आहे आणि 20 कोटी रुपये देत आहे कॉन्ट्रॅक्टरला, याच्यापेक्षा काय म्हणणार आहे?
अधिवेशन अगदी काही दिवसावर आलेलं आहे, अशामध्ये याचा किती परिणाम होऊ शकतो अधिवेशनावर?
अधिवेशनाचा परिणाम त्यांनी यांनी विचार करायला पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभाग एवढं मोठं अधिवेशन घेत आहे, सरकारकडे यांनी तशी मागणी करायला पाहिजे. हे लोक मागणी का बरं करत नाही किंवा मागणी केली असेल तर मागणी यांची पूर्ण का होत नाही, त्याच्या मागचं काय गूढ रहस्य आहे ते आम्हाला माहीत नाही. पण यांनी जर आम्हाला म्हटलं होतं, स्वतः पालकमंत्र्यांनी म्हटलं, मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की लहान कॉन्ट्रॅक्टरला 100% पैसे मिळतील, ते का बरं देत नाही आहे? महाराष्ट्र शासन इतकं मोठं सनद राज्य आहे की ते 150 कोटी एका मिनिटात देऊ शकतात, परंतु का बरं देत नाही याचीच आम्हाला कल्पना नाही आहे.
अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालं?
अधिकाऱ्यांना आम्ही आज पुन्हा भेटून सांगितलं की तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं, आमची फसवणूक झाली आहे आणि त्यांनी स्वतः ते मान्य केलं की आमच्या हातात पण काही नाही आहे, आम्ही फाईल शासनाकडे पाठवली होती, परंतु शासनाकडून निधी का बरं प्राप्त होत नाही आहे याच्याकरिता निषेध म्हणून आम्ही उद्या सकाळी 11 वाजता CMO ऑफिसमध्ये सर्व कॉन्ट्रॅक्टर्स तिथे जाऊन मुख्यमंत्री कार्यालयात निवेदन देणार आहे की जोपर्यंत आम्हाला प्रलंबित देयके मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कामं पुन्हा सुरू करणार नाही.
नक्कीच प्रलंबित देयके मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम सुरू करणार नाही अशा प्रकारचा इशारा जो आहे तो कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनकडून देण्यात आला आहे. कॅमेरामन साईसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.